नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी उडाणे येथील आदिशक्ती आई उंडाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहाने गावकऱ्यांनी केली साजरा. धुळे तालुक्यातील उडाणे गावाची ग्रामस्वामिनी आदिशक्ती कुलस्वामिनी आई उंडाई देवीच्या यात्रेचे गावातून यात्राव काढून मोठ्या उत्साहात गावकरी सहभागी झाले होते. देवीच्या दक्षिणेस तलाव लगत असलेल्या उंच टेकडीवर मंदिर बांधण्यात आले आहे. सुमारे 2 दशकापूर्वीचे हे पुरातन मंदिर आहे. या मंदिरात दर मकर संक्रांतीला आणि अक्षय तृतीयेला येथील मुली साड्या परिधान करून सण साजरा करतात. अक्षय तृतीयाला आई उंडाई देवीच्या यात्रेसाठी गावातील नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावहून आलेले लोकही कुटुंबासह गावी परत येतात. या यात्रेनिमित्त गावात लहान मुलांच्या खेळण्याची दुकाने, मिठाईची दुकाने, किरकोळ संसार उपयोगी दुकाने यात्रेत थाटली आहेत. उंडाई देवी भक्तांना पावणारी आहे अशी या गावातील ग्रामस्थांची मानताही या ठिकाणी नवस फेडले जातात. नवसाला शाकाहारी वरण भात बट्टीचा नैवेद्य अर्पण केला जातो. यात्रेच्या रात्रीला भीमाभाऊ सह रविभाऊ अंजाळेकर यांच्या लोकनाट्य तमाशाही आयोजित केला आहे. आदिशक्ती आई उंडाई देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आई उंडाई देवी प्रतिष्ठानचे तरुण युवक व ग्रामस्थांनी केलेले आहे.
मी बड्डू भगवान बागुल. ही जी यात्रा आहे सुमारे 3 दशकापासून भरत आलेली यात्रा आहे. मध्यंतरी काही कारणास्तव 13 ते 14 वर्षे बंद पडली. त्यानंतर आम्ही सर्व ग्रामस्थांनी आणि या गावातील सर्व युवकांनी मिळून लोकवर्गणीमधून ही यात्रा चालू केली. ही यात्राचं उद्दिष्ट अशी आहे, ही उंडाई देवी यात्रा आहे. या उंडाई देवी यात्रा ही उडाणे गावाची कुलस्वामिनी ग्रामदैवत या अशा प्रकारे उडाणे गाव या देवीवरनं पडलेलं आहे, म्हणजे ती उंडाई देवी. याच्या अनुषंगाने आज अमावस्याच्या निमित्त या देवीची यात्रा इथं भरलेली आहे आणि या यात्रेनिमित्त आम्हाला देणगी देणारे आमच्या गावातील ग्रामस्थ, सर्व तरुण मित्र मंडळ. या देवीचे वैशिष्ट्य असं आहे की दक्षिणेस तलाव, या साईडला शेती आहे, इकडे डोंगर आहे, साईडला गाव आहे. एवढं सुंदर सुंदर वातावरणामध्ये हे देवीचं इथं मंदिर बसलेलं आहे आणि या देवीची कृपा आमच्या संपूर्ण उडाण्यावर चांगल्या प्रकारे आहे. देवीचा आशीर्वाद उडाण्यावर चांगल्या प्रकारे आहे. देवी ही जागतिक ज्योत असल्याने येथील सर्व भाविक या देवीजवळ नारळ फोडतात, कोणी मान मानतात, कोणी काही असं काहीतरी बोलतात आणि देवी ही सर्वांना आशीर्वाद देऊन सर्वांना सुख समृद्धीने ठेवो अशी मी उंडाई देवी चरणी प्रार्थना करतो. इथे जमलेल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, उंडाई देवी प्रतिष्ठानच्या वतीने ही यात्रा सुरू झालेली आहे. म्हणून मी इथं जमलेल्या सर्व भाविक भक्तांचे, महिलांचे, आभार वृद्धांचे, सन्माननीय सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटी सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, माजी आजी सर्वांचे इथे मी मनापासून आभार करतो, आभार मानतो.
दोन शब्द बोलतो, इथंच थांबतो. धन्यवाद. गावामध्ये खेळणी ही मोठ्या प्रमाणावर येत असतात आणि हलवाईचे दुकानं सुद्धा दोन आहेत, जेणेकरून मिठाई लोकांना आवडते म्हणून मिठाई घेण्यासाठी लोक खरेदी करतात. या अनुषंगाने ही यात्रा भरलेली आहे. पाळणे आलेले आहेत. यात्रा खूप चांगली भरलेली आहे आणि इथे आलेल्या सर्व ग्रामस्थ हे वाजत गाजत तगतरावाने इथं येत असतात, देवीला मान देत असतात. आणि इथं तमाशा आहे रविभाऊ अंजाडेकर. रात्री तमाशाचा सर्व ग्रामस्थ इथं आस्वाद घेत असतात, मजा घेत असतात आणि देवीला नवस मानतात. एवढं बोलतो, इथंच थांबतो. हे जे उंडाई देवीचे सर्व ग्रामस्थ आहेत, ही उंडाई देवी यात्रा आम्ही भरत नसून सर्व गाव भरतं. हे उंडाई देवी प्रतिष्ठान हे वैयक्तिक असं नाव आहे, याची कुठली संस्था नाही, शाखा नाही. पण आम्ही एक ग्रुप असावा गावात, सर्व एकजुटीने राहावे, एकोपाने राहावे म्हणून हा ग्रुप इथं लोकांसमोर ठेवलेला आहे आणि आम्ही या ग्रुपच्या माध्यमातून उंडाई देवीची यात्रा भरत असतो, सहकार्य करत असतो आणि या देवीची यात्रा भविष्यात मोठी भरो अशी अपेक्षा करतो आणि उंडाई मातेजवळ प्रार्थना करतो. एवढंच बोलतो, इथंच थांबतो.